नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Ramdas Kadam यांनी जे अक्षम्य असं वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे नव्हे तर shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अनेक अर्थाने अवमान केलेला आहे आणि तो कसा याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करतोय या गंभीर विषयाची. रामदास कदम कोण? shivsena नेते. आता ते eknathshinde ज्यांच्याकडे मूळ शिवसेनेचा धनुष्यबाण आहे आणि नाव आहे, आता त्यांच्याकडे काय नाहीये? त्यांच्याकडे राजकीय भविष्य नाही, स्वतंत्र अस्तित्व, राजकीय अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. सुप्रीम कोर्ट नेमका काय निर्णय देणार आहेत पुढच्या आठवड्यामध्ये हे माहीत नाही, ती धास्ती आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी eknathshinde यांचे सगळे पंख कापून टाकलेले आहेत. नवी mumbai ला गणेश नाईक उभे आहेत, रवींद्र चव्हाण आपल्या पद्धतीने काम करत आहेत. भारतीय जनता पार्टीने सांगून टाकलेलं आहे की स्वबळावर आहे. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी तर 2029 मध्ये आम्ही स्वबळावर लढवणार विधानसभेच्या निवडणुका हे मागच्याच वेळेला सांगून टाकलेलं आहे. एक एक भ्रष्टाचाराची, गैरकारभाराची प्रकरणं आणि त्याची कागदपत्र जाणीवपूर्वक बाहेर दिली जात आहेत. नगर विकास खात्याचे सगळे अधिकार काढून घेतलेले आहेत. म्हणजे आपली जी प्रतिमा आहे common man, dedicated common man, आणि किती वाटतोय आपली छायाचित्र लावून किती वाटतोय, आणि तुम्ही उद्धव ठाकरे साधा बिस्किट सुद्धा देत नाही, बिस्किटाचा पुडा देखील देत नाही, म्हणजे त्या तुलनेमध्ये आम्ही किती मोठे आहोत. तुम्ही सोन्याचा चमचा तोंडात घालून जन्माला आले, हेच तुमचं कर्तृत्व आहे, बाकी काही कर्तृत्व नाही उद्धव ठाकरे यांचं, असं eknathshinde वारंवार बोलतात. इतकंच नाही की तुमच्या मानेचा पट्टा कसा निघाला, ज्या वेळेला हे बंड आम्ही उठाव केला आणि मग तो पट्टा कसा निघाला आणि मग तुम्ही मातोश्रीच्या बाहेर कसे पडलात हे बोलत आहेत. पंतप्रधान narendramodi यांनी उद्धव ठाकरे यांच्या तब्येतीविषयी रश्मी वहिनींना कसा फोन केला होता, कशी चौकशी केलेली आहे, आमचे कौटुंबिक संबंध कशा प्रकारचे आहेत, हे जाहीरपणे mumbai मध्ये त्याच निवडणुकीच्या घमासान सुरू असताना सांगितलेलं होतं. मग आता एकूण जी परिस्थिती आहे, ती त्या राजकीय परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व ज्या वेळेला धोक्यात येतं आणि जर आपण जो गट आपला धोक्यात येणार असेल, आपल्याला अनेक कारणांनी राजकीय कायदेशीर सगळी अपरिहार्यता लक्षात घेऊन आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये उद्या विलीन व्हावं लागलं तर करायचं काय? मग अशा परिस्थितीमध्ये आपण मन जिंकली पाहिजेत, ती कुणाची? भारतीय जनता पार्टीची. या भारतीय जनता पार्टीला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे कमळाबाई म्हणायचे. या कमळाबाईने आपलं राजकारण, बेरजेचं राजकारण करत असताना 2019 मध्ये मुख्यमंत्री पदाचा दिलेला शब्द पाळला नाही म्हणून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादीशी सलगी केली, सरकारमध्ये ते जाऊन बसले. आणि मग हिंदुत्व कसं सोडलं, खाण कसा स्वीकारला वगैरे वगैरे ती सगळी चर्चा होती. मग अशा परिस्थितीमध्ये आपण फक्त बाळासाहेबांचा विचार, बाळासाहेबांची shivsena असं म्हणत eknathshinde यांनी धर्मवीर होण्याचा प्रयत्न केला. अगदी काल परवा त्यांचे जे फलक झळकलेले आहेत ते शाल अंगावर पांघरलेले, भगवी शाल. आणि मग उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळाव्यामध्ये गाढव या शब्दामध्ये त्यांची म्हणजे तुलना केलेली आहे. आता अशा परिस्थितीमध्ये रामदास कदम ते म्हणाले की मी मातोश्रीवर 8 दिवस त्या काळामध्ये बाकड्यावर झोपलो होतो. मग उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय केलेलं आहे? आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या बॉडीची म्हणजे बघा कसे शब्द आहेत, रामदास कदम यांचा दर्जा, बुद्धिमत्ता ही लक्षात येते की बॉडी बॉडी कसं म्हणतात. पण shivsena प्रमुख आदरणीय आहेत, मी रोज त्यांची पूजा करतो आज देखील, तर तिथं शब्द आपण कोणते वापरले पाहिजे? पार्थिव म्हटलं पाहिजे. कशा पद्धतीने आपली जी भावना आहे, आपली जी श्रद्धा आहे ती कशा प्रकारे व्यक्त केली पाहिजे याचं कुठलंही भान नसलेला नेता म्हणजे रामदास कदम. आता रामदास कदम यांना शिवसेनेने काय नाही दिलेलं आहे, सगळं काही दिलेलं आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तर दिलंच, उद्धव ठाकरे यांनी कशा प्रकारे त्यांना विरोधी पक्ष नेते पद दिलं, विधान परिषदेची 2 वेळेला आमदारकी दिली, त्याच्यानंतर कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद दिलं वगैरे ते सगळं दिलं, तरी सत्ता संपत्तीच्या त्या मोहामध्ये पोट भरेल तर ते कसले राजकारण, याला कुणीच अपवाद नाहीये. उद्धव ठाकरे कपटी आहे, ते वरवर दिसतात तसे नाहीत वगैरे असं कारण सांगत ज्या नारायण राणे यांनी शिवसेनेला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या देखत जय maharashtra केला, काँग्रेसमध्ये गेले, स्वाभिमान पक्ष काढला, कुठंच टिकले नाही. मग शेवटी ज्या वेळेला ईडीचा धाक दाखवण्यात आला, ईडीची ती बंदुकीची गोळी ज्यावेळेला डोक्यावर ठेवण्यात आली, त्यावेळेला राणे कुटुंब भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी झालं आणि एक त्यांना शब्द द्यावा लागला की तुम्हाला काम एकच आहे, जे तुम्हाला कोंबडी चोर म्हणतात आहे, त्यांना रोज तुम्ही शिव्या घालायच्या. जसं नितेश राणे काल छत्रपती संभाजीनगरमध्ये आले, मग रामदास कदम जे बोलले ते कसं खरं आहे, मग ते स्वित्झर्लंडहून विमान कोणाचं येणार होतं, काय होणार होतं, ते ठसे काय वगैरे त्यांनी जे बोलले. जसं नारायण राणे अनेकदा बोललेले, मी मातोश्रीवरच्या भानगडी बाहेर काढेल, लफडी बाहेर काढेल वगैरे वगैरे अनेकदा बोललेले. मग नारायण राणे जसे तसे अनेक नेते आहेत. म्हणजे एका नेत्याबद्दल मी सांगणार आहे पुढे. तत्पूर्वी ज्या राणेंना धडा शिकवायचा म्हणून रामदास कदम यांना नेतेपद दिलं, सगळं दिलं, ते पुन्हा राणेंच्या पंक्तीत जाऊन बसलेले आहेत. कारण आता त्यांना भाजपमध्ये जावं लागणार आहे. मग आता हा जो राजकीय योगायोग आहे आणि दुर्दैवी आहे, रामदास कदम यांच्या नशिबाच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी आहे. मग आता दुसरे एक नेते, ते सामाजिक न्यायमंत्री आहेत, संजय शिरसाट. संजय शिरसाट यांनी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विरुद्ध अशीच एकदा marathwada मध्ये बंडखोरी केली. त्यावेळेला ते असं म्हणाले होते की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे maharashtraचं PR card काढून विकून टाकतील maharashtraला. अशा शब्दामध्ये संजय शिरसाट यांनी त्यावेळेला वक्तव्य केलं होतं. आणि मग आज काय वक्तव्य करत आहेत ते, की रामदास कदम जे म्हणतात ते बरोबर आहे, मग विनायक राऊत, मग ते कसं शिवाजी पार्कवर सरण रचलं होतं 2 दिवस आधीच, काय झालं वगैरे ते सगळं. आता जे जे तिथं उपस्थित होते अनेक ज्येष्ठ पत्रकारांनी मला काल सांगितलेलं आहे, जे shivsena बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीच्या विरुद्ध बोललेले आहेत, त्यांनी सांगितलं की असं काही झालं नाही. ते दिवाळी आणि मग तो shivsena भवन वरचा तो कंदील आणि तो आकाश दिवा, मग ते उतरवणं, मग त्यांनी काय मेसेज जाईल, मग ते भान पाळलं पाहिजे म्हणून 2 दिवस shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं पार्थिव तिथं मातोश्रीवर मुद्दामून ठेवण्यात आलं आणि तिथं कुठलाही संसर्ग होऊ नये वगैरे, कुणालाही तिथं भेटीला परवानगी नव्हती, 2 दिवस नव्हती. भेटले 2 व्यक्ती, तेही अतिशय लांबून त्यांनी दर्शन घेतलं. ते 2 व्यक्ती होते sharadpawar आणि अमिताभ बच्चन. आणि रामदास कदम काल काय सांगत आहेत की शरद पवारांना देखील तिथं पाहू दिलं नाही, भेटू दिलं नाही. पण एका पत्रकाराने मला जाणीवपूर्वक जबाबदारीने सांगितलेलं आहे की हे दोघांची मैत्री आणि त्यांचं मोठेपण लक्षात घेता त्यांनी ते दर्शन घेतलं. अमिताभ बच्चन यांनी दर्शन घेतलं. अमिताभ बच्चन आणि बाळासाहेब ठाकरे यांचे संबंध अतिशय सौहार्दाचे होते, मैत्रीत्वाचे होते. ज्या वेळेला अमिताभ बच्चन हा राजकीयदृष्ट्या काँग्रेसमध्ये अतिशय संकटात सापडलेले होते, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना चांगलं सहकार्य केलं. तो भाग वेगळा, पण हे झालेलं आहे. आता रामदास कदम काय बोलत आहेत, म्हणजे जाहीर सभेमध्ये काय म्हणाले ते, मी अतिशय जबाबदारीने बोलत आहे असं म्हणाले. आणि काल प्रेसमध्ये बोलताना काय म्हणले, मी खरं तर इतक्या वर्षांनी बोललो ते खरं आहे, पण मी ते सभेमध्ये बोलण्याच्या ओघामध्ये बोललेलो आहे. म्हणजे किती दुटप्पीपणा आहे. आणि मला सांगितलं उद्धव ठाकरे यांनी की तुम्ही आता माहिती द्या लोकांना, परंतु ती माहिती खरं कुणी दिली? डॉक्टर जलील पारकर यांनी माहिती दिली. किती वाजता दिली? 3:33 दिली. कुठे दिली ती? मातोश्रीच्या आवारात नाही, मातोश्रीच्या आवाराच्या बाहेर अधिकृतपणे त्यांनी माहिती दिली. आणि ती अधिकृत माहिती ही जी न्यायालयामध्ये त्यांची साक्ष झालेली आहे. जयदेव ठाकरे यांनी मालमत्तेच्या संदर्भात न्यायालयामध्ये जी याचिका दाखल केली होती त्यावेळेला या डॉक्टर जलील पारकर यांची तिथं साक्ष झालेली आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. आता हा जो कौटुंबिक वाद आहे त्या वादाकडे कोणत्या नजरेने पाहिलं पाहिजेत? आता प्रत्येकाच्या तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरामध्ये वाद आहे, मग तिथं आपण ते वाद कोणत्या पद्धतीने पाहिला पाहिजेत याचं काही भान. आणि ज्या shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, shivsena या नावामुळे आपल्याला सगळं जे काही अंगामध्ये 12 हत्तींचं बळ येऊन आज जे तुम्ही बोलताय ते बळ जे आहे ते कुणामुळे निर्माण झालेलं आहे, कुणामुळे सत्ता आलेली आहे? आता मुलाला गृहराज्यमंत्री पद मिळालं, कोणत्या नात्यातून मिळालेलं आहे? एकनाथ शिंदे यांनी ते का दिलेलं आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार नाही का? मग आज जे गद्दार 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 गद्दार, आता ते शिवी आता ते सहन होत नाही. मग पुन्हा पुन्हा सांगितलं जातं, काय सांगितलं जातं की आमचा स्ट्राईक रेट विधानसभा निवडणुकीमध्ये किती होता? 60 पैकी आम्ही 80 पैकी आम्ही 60 जण निवडून आलेलो आहे वगैरे वगैरे ते सांगितलं जातं. त्याला कारण काय खरं? त्याला कारण आहे की भारतीय जनता पार्टीला हे सांभाळून घेणं तुम्हाला गरजेचं होतं आहे. आणि मग ती मतं जी पडलेली भारतीय जनता पार्टीची, त्यामुळे तुम्ही निवडून आलेला आहात, हे कुठं सांगितलं जातं? आज rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झालेलं आहे, मग त्याच्यामुळं ही राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे की आता आपलं काही खरं नाही.
मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी असं म्हणायचं की एकच ब्रँड ठाकरे ब्रँड, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचं. मग आता ते जर झालेलं आहे, आता ही mumbai महानगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे ती अतिशय अनेक अर्थाने फार प्रतिष्ठेची आहे. या दोन्ही ठाकरे बंधूंची देखील प्रतिष्ठा त्याच्यामध्ये पणाला लागलेली आहे, हेही तितकं सत्य आहे. निकाल काय लागणार हे आत्ता आपल्याला सांगता येणार नाही, पण ती परिस्थिती सत्य आहे. हे मोठं आव्हान आहे. मग eknathshinde यांना बरोबर घेऊन काही पॉकेटमध्ये आपल्याला शिवसेनेच्या मतांची फाटाफूट जर करता आली तर तोपर्यंत eknathshinde यांना वापरून घ्यायचंय, बाकीचा विषय संपलेला आहे. जसं सुरुवातीला सांगितलं की स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवल्या जाणार. आता मुद्दा काय? आता मुद्दा असा आहे की जसं सुरुवातीला सांगितलं की अपमान अवमान हा उद्धव ठाकरे यांचा झालेला नाहीये या वक्तव्यामुळं. आता ते ॲडव्होकेट अनिल परब shivsena भवनमध्ये काही वेळाने काय खुलासा करायचं ते करतील, त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. आपल्याला या क्षणाला जे वाटतंय ते आपण बिनधास्तपणे बोलतोय. सगळीच माहिती जी आहे सगळं तिथं वगैरे हे अनेक गोष्टींचे ते त्याला पदर आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जे सांगितलं होतं जाहीर सभेमध्ये, काय सांगितलं होतं की उद्धव आणि आदित्यला सांभाळा हे सांगितलं होतं. मग बाळासाहेब ठाकरे यांचा जैविक अर्थाने बायोलॉजिकल मुलगा म्हणून आणि शिवसेनेचा नेता म्हणून हे सांगितलं होतं. ते किती पाळलं? shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, मग त्या दैवताचं किती ऐकलेलं आहे? त्या दैवताच्या आशीर्वादाने आपल्याला सगळं सत्ता, संपत्ती, गाड्या, घोडे, विमान, चार्टर हे जे काही मिळालेलं आहे. मग कोण ते गुलाबराव पाटील दादरला शौचालयामध्ये जायचे, मग तिथं आंघोळ करायचे, मग मातोश्रीवर जायचे, मग रामदास कदम म्हटले की मी कसा बाकड्यावर झोपलेला आहे. मग eknathshinde यांची काय अवस्था होती, संजय शिरसाट यांची काय अवस्था होती, अर्जुन खोतकर यांची काय, ते संदीपान भुमरे स्लीपर बॉय संत एकनाथ कारखान्यामध्ये होता. मग त्याला ते उद्योजक त्यावेळेला असलेले मोरेश्वर सावे यांना पैठणचं विधानसभेचं तिकीट ना करून या संदीपान भुमरेला देण्यात आलं, कारण सगळ्या शिवसैनिकांची मागणी होती. बाळासाहेबांनी यांना जे मोठे केलेले यांचा जात, धर्म, यांची आर्थिक पत लक्षात न घेता यांच्या तुटलेल्या वाहना, एकच ड्रेस, आज यांच्याकडं काय नाहीये.
आज यांच्याकडे काय नाहीये. आणि त्याच थैलीशाही राजकारणाच्या पोटी एकीकडे देव दैवत म्हणायचं आणि दुसरीकडे अशा पद्धतीची टीका करायची. बरं, उद्धव ठाकरे यांनी ठसे घेतले, ठसे घेतले, हाताचे ठसे घेतले. रामदास कदम म्हणाले हाताचे ठसे घेतले. जाहीर सभेमध्ये वेगळं बोलले की उद्धव ठाकरेंनी तसं केलं होतं, मला माहिती आहे, तुम्ही डॉक्टरांना विचारा वगैरे वगैरे. आणि काल प्रेसमध्ये म्हणतात मी उद्धव ठाकरेंना विचारलं की तुम्ही shivsena प्रमुखांच्या पायाचे ठसे घेतले का, तर त्यावेळेला उद्धव ठाकरे असं म्हणाले की मी हाताचे ठसे घेतलेले. म्हणजे स्वतःच सगळं कबुली देत आहेत. मग आता एवढा मोठा माणूस जो राजकीय म्हणजे देशाच्या घटनेनुसार जो महापुरुषांच्या यादीमध्ये आहे, अशा व्यक्तीचं निधन झाल्यानंतर कशा प्रकारचा म्हणजे लोकांची भावना कशा प्रकारे उचंबळून येऊ शकते. त्यावेळेला मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, मग त्यांचं काय ठरलं हे सगळं जे आहे हे सगळं तिथं जे जे पत्रकार नेते सगळे जे होते वेगवेगळ्या विचारधारांचे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि मग इतक्या वर्षानंतर एकदम अचानकपणे जो मुद्दा मांडला, जो उकरून काढला, त्याच्यामुळे तुम्ही अवमान कोणाचा केलेला आहे? नितेश राणे, रामदास कदम, संजय शिरसाट, eknathshinde हे सगळे जे नेते, तुम्ही अपमान कुणाचा केलेला आहे? ज्यांच्या आता उद्धव ठाकरे सोन्याचा चमचा म्हणून जन्माला आले, हे तर काही उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये नव्हतं. आता हे काही उद्धव ठाकरे यांचीच बाजू घेऊन बोलण्याचा उद्देश अजिबात नाही. जे समोर जे दिसतंय ते आपण बोलतोय. उद्धव ठाकरे यांच्या लाख चुका झालेल्या आहेत. आता जर तुम्ही अशा पद्धतीने निधन झाल्यानंतर त्या दैवताबद्दल मग ते जे ठसे म्हणजे तुम्ही कुणाला न कळत न कळतपणे उंगली निर्देश करताय याचा विचार केलाय का तुम्ही? आता कमळाबाईच्या बेरजेच्या राजकारणामध्ये तुमचा गेम झालेला आहे, तुम्हाला वापरून घेण्यात आलेला आहे आणि तुम्हालाही तुमची कातडी वाचवायची आहे. सगळं जे खाल्लेलं आहे, खाल्लेलं प्रत्येक गोष्ट खाल्लेली आहे, ती पचवायची आहे, त्याच्यासाठी संरक्षण पाहिजे. आणि मग ते संरक्षण मिळवण्याच्या नादामध्ये तुम्ही कोणत्या थराला गेलेला? आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झाल्यानंतर जे पोटदुखी सुरू झाली तुमची राजकीय, त्या राज ठाकरे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की मला ते पक्षचिन्ह नको आहे, तो देवाऱ्यातला बाण मला नको आहे, shivsena मला नाव नको आहे, maharashtra नवनिर्माण सेना ही माझा पक्ष आहे आणि मी काकांचा आशीर्वाद घेऊन ती स्थापन केलेली आहे. हे राज ठाकरे. मग त्या राज ठाकरे यांना ठाकरे ब्रँडची जी चिंता आहे, मग मुख्यमंत्री devendrafadanvis म्हणतात त्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे या ठाकरे ब्रँडची चिंता आहे. आणि मग असे जे आहेत जे खाल्लेल्या ताटामध्येच आता हे करायला लागलेले आहेत, त्यांच्यासाठी जो उद्रेक आहे, ती जी भावना ही शिवसैनिकांमध्ये उफाळून आलेली काल अतिशय त्वेषाने. सगळे तुम्ही सोशल मीडिया बघा, मोठमोठ्या चॅनलवर बघा, ऑनलाईन जी न्यूजपेपर आहेत त्याच्या खाली ज्या कॉमेंट आहेत सगळीकडं त्या बघा. त्या बघून आपण हे बोलतोय की कुणालाही आता त्या गोष्टींमध्ये का म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांना संपवण्याची भाषा करत आहात, संपवायला निघालेला आहात, आणि तितकीच ती सहानुभूती वर्षा बंगला सोडल्यानंतर वर्षा बंगला ते मातोश्री जी लोकांची गर्दी झाली होती, ती जी सहानुभूती आहे ती अजून आता आता राजकीय दृष्ट्या सहानुभूतीची लाट वगैरे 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 ते आता होणार आहे, ते असं त्याची चिन्ह दिसायला लागलेली आहेत. आणि एकूण काय तर जाता जाता एवढंच सांगता येईल की आपल्या सत्ता संपत्ती वाचवण्याच्या नादामध्ये राजकीय आश्रय ज्यांच्या आता बाकड्यावर नाही, ज्यांच्या दिवाणखान्यात आपल्याला घ्यायचं आहे, ते म्हणतील तसं आपल्याला वागायचं आहे, आपण त्यांच्या आता बाहुले झालेलो आहोत. मग अशासाठी आपण वाटेल त्या थराला जायचंय का, हा स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला पाहिजे. आणि हेच खरा जो शिवसैनिक आहे तो विचारत आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.